मित्रांनो, तर आता आपण पोचलेलो आहेत वाघबिलच्या खाडीवर. तुम्ही बघू शकता हे वाघबिलची खाडी आणि वाघबिलच्या खाडीवर काम चालू आहे आणि आम्ही आता खाडीवर पोचलेलो आहेत. इथूनच जवळ एक पुरातन Nagoba mandir आहे, तिथे आपल्याला जायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा, तिथपासून आपल्याला इथपर्यंत चालत यायचं आहे. चालत म्हणजे चालत येऊ शकता किंवा बाईक असेल तर बाईकनी. अर्धा किलोमीटर आहे डिस्टन्स, तिथपर्यंत चालत यायचं आहे एंडिंगपर्यंत. त्याच्यानंतर मग इथून एकदम नॉर्मल रस्ता आहे, ज्याला बाईक घेऊन जायचं तर जाऊ शकता, पण जास्त करून चालतच जा, कारण तिकडे पुढं हे आहे, किचड आहे. मग इथून तुम्ही चालत जाऊ शकता इथं गाड्या लावून. आणि इथून जवळ आहे ना,
थोडंसंच पुढे.
थोडासाच पुढे दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू कर. ही बघा खाडी. पवायचे का कोणाला? पवायचं असेल तरी पण येऊ शकता इकडं. जास्त नको, थोडासा थोडा. तुम्ही इकडे येऊन असं बसू पण शकता. हा बघा, इथून आपल्याला आता वरती जायचंय. जवळच आहे मंदिर. मंदिरात तर पोहोचलेलोच आपण ऑलमोस्ट. इथे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या व्यवस्थित चढा, कारण पावसाळ्यात ह्या स्लिप होतात. हा बघा, इथे मंदिर आहे. आता आपण मंदिरात जाणार आहेत आणि हाच तो Nagoba mandir. तिथे बघा नागोबाचा सिम्बॉल आहे. तुम्हाला दाखवतो नागोबा कुठे आहे ते सगळं दाखवतो. आणि श्रावण महिन्याच्या सोमवारी तुम्ही आपला Nagpanchmi मध्ये नक्की भेट द्या इथे. खरोखर इथं नागोबा बाहेर निघतो, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो कुठे येतो नागोबा. आणि खाडीला लागूनच आहे, Location पण छान आहे. बघा, ही खाडी इथेच आहे आणि इकडे आमची शेती आहे. हे बघा, हे Nagoba mandir आहे.
हे बघा, इथे लाईट नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय आतलं दिसत नाही आहे. आणि हे बघा, इकडे गणपती बाप्पा आणि राधाकृष्णाचा फोटो आहे. तिकडे एक आतमध्ये गणपती ना नागोबाचा म्हणजे मूर्ती आहे नागोबासाठी.
नागोबा तो.
आणि ती मूर्ती जिथे दिसते ना तिच्या बाजूलाच ती घंटी आहे बघा, तिथे आपला नागोबा निघतो Nagpanchmi च्या दिवशी. तुम्ही लाईव्ह बघायचं असेल तर Nagpanchmi च्या दिवशी येऊन नक्की बघा, नक्की व्हिजिट द्या इथे, तुम्हाला नागोबा बघायला भेटेल. म्हणजे नागोबा असतोच इथे, कारण मंदिरच नागोबाचं आहे.
वरती ना कट जायला.
नाही आहे कट.
रांगेचं पहिला रांगण्याचा
मित्रांनो, आमच्याबरोबर आमच्या मामी आहेत आणि ते ह्याच गावचे आहेत प्रॉपर, वाघबिल गावच्या. तर त्यांना याच्याबद्दल भरपूर काही माहिती आहे, तर त्या तुम्हाला सांगतील बघा, कारण त्यांना पूर्ण माहिती आहे Nagpanchmi च्या दिवशी काय होतं, कारण त्यांनी लहानपणापासून बघितलेल्या गोष्टी आहेत त्या, तर त्या आपल्याबरोबर शेअर करणार आहेत.
मी याच गावची आहे. इथं Nagpanchmi च्या दिवशी Nag निघतो, पाल निघते, विंचू निघते. ते खूप जुना मंदिर आहे. मी लहानपणापासून या मंदिरात येते पाया पडायला. Nagpanchmi च्या दिवशी असे पण लोक येतात पाया पडायला, पण असं तो Nag एरे दिवशी निघत नाही, इथं फक्त Nagpanchmi लाच बाहेर निघतो. Nagpanchmi लाच बाहेर येतात पाया पडायला.
तुम्ही कधीपासून बघताय?
पाया पण जा, पाया पण.
मित्रांनो, आता मामीनी आम्हाला सांगितलं किंवा ऑन ऑफ कॅमेरा की तो जो Nag आहे ना, तो Nagpanchmi च्या दिवशी सकाळी जी लवकर येतील त्यांना दिसतो, आणि त्याच्यानंतर दिसायला सर्वांनाच दिसतो, विषय असा नाही. पण तो कसा आहे, काही वेळाने तो जास्त गर्दी बघून आतमध्ये जातो, परत बाहेर येतो, ज्याला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तो येत जात असतो, असं मामींचं म्हणणं आहे ना मामी?
हां हां हां.
मामींचं म्हणणं असं आहे की तो त्याला जेव्हा म्हणजे असं लोक कमी असतील, गर्दी कमी असेल तेव्हा तो बाहेर निघतो,
गर्दी खूपच होते ना Nagpanchmi च्या दिवशी.
मग त्याच्यामुळे तो घाबरून आतमध्ये जातो, परत थोड्या वेळाने येतो.
जातो.
पण सापाबोल म्हणजे तो कुठेतरी लपलेला असतो, तो समोरून दिसतो, असं मामींचं म्हणणं आहे.
पण तो फटीत असतो तो दिसतो, मग बाहेर नाही. हा, लपलेला असतो.
आणि मामींचं हे पण म्हणणं आहे की त्याच्याबरोबर एक विंचू असते, पाल असते, आणि काय विंचू, पाल आणि Sap या तीन गोष्टी तिथं त्या दिवशी येतातच येतात.
पाल असते. येतातच.
तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही येऊन बघा कधी Nagpanchmi, मला वाटते Nagpanchmi 5 तारखेला आहे ना, कसा 9 तारखेला.
9 तारखेला.
9 तारखेला Nagpanchmi आहे, पहिल्या श्रावण महिन्याच्या, म्हणजे आत्ता येणाऱ्या 9 तारखेला तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि बघा. खूप छान मंदिर आहे आणि खूप म्हणजे अशी जागा पण छान आहे. इकडेच बाजूला खाडी आहे, इकडे तुम्हाला बसायला वगैरे जागा आहे आणि Location पण छान आहे, म्हणजे तुमचा एक पिकनिक स्पॉटच आहे.
खाडे.
मित्रांनो, Location बघला का? इकडं आमची शेती, इकडं पूर्ण सिटी बघा. आणि आपण सिटी आणि सोडून बाहेर आलो, म्हणून तर आम्ही मामीच्या माहेरच्या घरी आलो.